नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील वसमत फाटा महामार्ग पोलीस चौकी या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी ज्या गाड्यांवरती कर आहे अशा गाड्यांना रोखून त्या गा- गाड्यावरचा जो कर आहे तो वसूल करण्यात येत आहे. या ठिकाणी लाकुळे सर, शेख सर व त्यांची सर्व टीम आपण पाहू शकता. या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीनं गाड्या जे वाहनधारक आहेत त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतायत, पण वाहनधारक पळ काढत असते वेळेस सुद्धा आपण पाहू शकता या ठिकाणी. या ठिकाणी कर्मचारी वाहनधारकांना समजून सांगते वेळेस आणि त्यांना दाखवते वेळेस की त्यांच्याकडं किती आकार, किती प्रमाणामध्ये कर आहे. आज जो कार्यक्रम राबवण्यात येत आहे त्यामागचं काय उद्देश आहे?
अ, सर्व नांदेडवासीय तसेच अर्धापूरवासीय यांना महामार्ग पोलीस मदत केंद्र नांदेड यांच्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे की वाहतुकीच्या नियमाचे पालन करावे. तसेच ही मोहीम राबवण्यात येत आहे. आपण गाड्यांची चेकिंग करतो, जसे की चुकीचे नंबर प्लेट, तसेच लोकांना जनजागृती व्हाव याबद्दल प्रबोधन करण्यात येत आहे. त्यामध्ये आम्ही स्पेशल ड्राईव्ह घेत आहोत. त्याच्यामध्ये लोकांना सीट बेल्ट घालण्याचं आवाहन करत आहोत, हेल्मेट, तसेच मोबाईल टॉकिंग, कॅरिंग पॅसेंजरचे नियम असतील, ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस असतील, याच्याबद्दल आम्ही आवाहन करतो की या घटनांचे, या केसेसचं उल्लंघन होण्यात करण्यात येऊ नये आपल्याकडून. तसेच उल्लंघन झालं तर सक्त कारवाई करण्यात येईल, पण कारवाई हा उद्देश नसून
कारवाई करत आहेत. या कार्यवाही करते वेळेस काही अडीअडचणी येत आहेत का?
हा, बिलकुल. लोकांना आता अद्याप माहित नाही की आपल्या गाडीवर दंड आहे. तसेच वाहतुकीच्या नियमात जनजागृती नाही लोकांमध्ये, तर दंड लावणं हा उद्देश नसून जनजागृती करणं हा उद्देश आहे. महामार्ग पोलीस मदत केंद्रातर्फे आम्ही आवाहन करतो, सर्व नागरिकांनी वाहतुकीच्या नियमाचे पालन करावं.
अशी एखादी घटना घडलेली आपल्याला लक्षात आहे का की आपण दंड आकारण्यासाठी आवाज देता आणि त्या ठिकाणी कुणीतरी अरेरावी करताय किंवा वेगळं काही?
हो, बरोबर. लोक बरोबर, लोकांना माहिती नसते वाहतुकीच्या नियमाबाबत, लोक जागरूक नाही, हुज्जत घालतेच लोक. तर आम्हाला त्यांना समजून सांगावं लागते, विनंती करावं लागते, दंडाबाबत त्यांना अवगत करावं लागते. त्यानंतर लोक तयार होते दंड भरायला, पण लोकांना अवगत करणं गरजेचं आहे.